आज मी तुमच्याबरोबर खूपच चविष्ट व पौष्टिक अशी एक रेसिपी शेअर करणार आहे. घरी लहान मोठे सगळ्यांना ही रेसिपी खूप आवडेल आणि याचबरोबर मी तुमच्याबरोबर साऊथ इंडियन स्टाईल नारळाची चटणी बनवायची रेसिपी सुद्धा शेअर करणार आहे. दोन्ही रेसिपी अत्यंत सोप्या आहेत. चला तर झटपट आजचा हा नाश्ता बनवायला सुरुवात करूया. आजचा नाश्ता बनविण्याकरिता मी इथे 2 कप इडली किंवा डोस्याचं बॅटर घेतलेलं आहे. हे छान आंबवून घेतलेलं बॅटर आहे. यामध्ये अर्धा लहान चमचा मीठ घालायचं आहे. याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. हे बॅटर मी छान आंबवून घेतलेलं आहे, त्यामुळे हे अतिशय पौष्टिक असं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी हवी आहे, खूप दाटसरही नाही आणि खूप पातळही नाही. जर तुम्हाला इडली डोस्याचं परफेक्ट बॅटर कसं बनतं याचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. या नाश्त्याची चव आणखीनच वाढावी याकरिता मी इथे अर्धा लहान चमचा लसूण व अर्धा लहान चमचा अद्रक छान किसून घेतलेला आहे. यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. याला छान मिसळून घेऊ. अद्रक लसूण तुम्ही थोडंसं वाटून घातलं तरी सुद्धा चालेल आणि जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. नाश्ता बनविण्याकरिता आता हे बॅटर तयार झालेलं आहे. चला वळूया पुढील कृतीकडे. या नाश्त्याची पौष्टिकता अजूनच वाढविण्याकरिता मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहे. एक बारीक चिरलेली हिरवी ढोबळी मिरची घेतलेली आहे, एक बारीक चिरलेला गाजर घेतलेला आहे, एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. तुम्हाला जर कांदा आवडत नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. एक बारीक चिरलेला टमाटर घेतलेला आहे. टमाटरच्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. भाज्या तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कोणत्याही घेऊ शकता. पाव चमचा यामध्ये तिखट घालायचा आहे, पाव चमचा मीठ घालायचा आहे व पाव चमचा चाट मसाला यामध्ये मी घालणार आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित आपल्याला मिसळून घ्यायचे आहेत. यातील तुम्हाला कुठलीही भाजी आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता व तुमच्या आवडीप्रमाणे यात कुठल्याही भाज्या सुद्धा ॲड करू शकता. आता या भाज्या तयार झालेल्या आहेत. चला आता वळूया पुढील कृतीकडे. या नाश्त्याबरोबर सर्व करण्याकरिता आपण इथे बनविणार आहोत साऊथ इंडियन स्टाईल नारळाची चटणी. नारळाची चटणी बनविण्याकरिता मी इथे 1 कप ओला नारळ घेतलेला आहे. नारळ अगदी पातळ काप करून घेतलेला आहे. यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या घालूया. 2 हिरव्या मिरच्या आपल्याला घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही आपल्या चवीप्रमाणे कमी किंवा जास्त घेऊ शकता. आता याला आपण साऊथ इंडियन स्टाईलने बनवणार आहोत, त्यामुळे यामध्ये चिंच तर आपल्याला टाकावीच लागेल. तुम्ही बघू शकता माझ्याकडे अगदी ताज्या चिंचा आहेत. यातील एक लहानसा चिंचेचा तुकडा आपण या चटणीमध्ये घालूया. सर्वप्रथम याची साल आपल्याला काढून वेगळी करायची आहे. चिंच घातल्याने या चटणीची चव खूपच वाढते, पण तुम्हाला चिंच घालायची नसेल तर तुम्ही त्याऐवजी लिंबाचा रस, दही किंवा थोडासा कैरीचा तुकडा घालून सुद्धा ही चटणी बनवू शकता. बघा आता याची मी पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता याला स्वच्छ धुवून घेऊ. या चिंचेमध्ये हे चिंचोरे सुद्धा आहेत. हे चिंचोरे आपल्याला काढून वेगळे करायचे आहेत. तुम्ही याऐवजी सीडलेस चिंच सुद्धा वापरू शकता.
आता यामध्ये अर्धा लहान चमचा मीठ घालायचं आहे. अर्धा लहान चमचा चाट मसाला मी घालती आहे, यामुळे सुद्धा ही चटणी खूप छान बनते. आता यात थोडंसं पाणी घालून याला मी वाटून घेणार आहे. आवश्यकता पडल्यास पुन्हा यात पाणी घालणार आहे. बघा, ही चटणी छान वाटून झालेली आहे. मी यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. ही कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे चटणीची. आता ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, सर्व चटणी मी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण चटणीकरिता फोडणी तयार करून घेऊ. मी एका तडका पॅनमध्ये तेल छान तापवून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे व अर्धा चमचा मोहरी घालूया. अर्धा चमचा उडदाची डाळ मी घालती आहे. थोडीशी कढीपत्त्याची पाने इथे घालूया व 2-3 सुक्या लाल मिरच्या मी यामध्ये घातलेल्या आहे. लाल मिरच्या तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता. ही फोडणी आता छान तडतडू देऊ. या चटणीमध्ये मी अर्धा लहान चमचा साखर घालती आहे. तुम्हाला आवडत असेल तर साखर घाला किंवा तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. आता ही फोडणी या चटणीवर ओतून घेऊया. याला छान मिक्स करून घेऊ. बघा, आपली साऊथ इंडियन स्टाईल नारळाची चटणी बनवून तयार झालेली आहे. ही चटणी खूपच भारी लागते. तुम्ही इडली डोसा बरोबर खाण्याकरिता सुद्धा ही चटणी बनवू शकता. आता ही चटणी बाजूला ठेवूया व वळूया पुढील कृतीकडे. हा नाश्ता बनविण्याकरिता मी इंडक्शनवर एक नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. तुम्ही लोखंडाच्या तव्यावर सुद्धा याला बनवू शकता. यावर थोडंसं तेल घालून टिश्यू पेपरच्या मदतीने असं छान पसरवून घ्यायचं आहे. इंडक्शन मी सुरू केलेलं नाहीये. आता आपण इंडक्शन सुरू करू व पॅन छान तापवून घेऊ. पॅन छान तापलेला आहे. यावर आता आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे व पुन्हा टिश्यू पेपरने याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. आता हे पॅन रेडी आहे नाश्ता बनविण्याकरिता. एका चमच्याच्या मदतीने आपल्याला जितके लहान किंवा मोठे उत्तपम आवडत असतील तेवढ्या आकाराचे उत्तपम बनवून घ्यायचे आहेत. मी थोड्या लहान आकाराचे उत्तपम इथे बनवत आहे, कारण माझ्या मुलाला मिनी पिझ्झा फार आवडतो, त्यामुळे मी त्याला मिनी पिझ्झा सारखेच हे उत्तपम बनवून देणार आहे. याला 30 सेकंदाकरिता आपल्याला थोडं सेट करून घ्यायचं आहे. 30 सेकंद पूर्ण झालेले आहेत. उत्तपम आता थोडासा सेट झालेला आहे. याच वेळी आपल्याला यावर भाज्या घालायच्या आहेत ज्या आपण मिक्स करून ठेवलेल्या आहेत आणि याला स्पॅच्युलाच्या मदतीने हलकंसं असं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून भाज्या व्यवस्थित सेट होतील. यावर भाज्या पसरून झाल्या की यावर 1 चमचा तेल आपल्याला घालायचं आहे. तेलाऐवजी तूप किंवा बटरचा वापर तुम्ही करू शकता. आता यावर झाकण ठेवून आपण 2 मिनिटांकरिता याला छान शिजवून घेऊया. 2 मिनिटे पूर्ण झालेली आहेत. यावरचं झाकण काढून हा उत्तपम आपण पलटून घेऊ व पुन्हा 2 मिनिटांकरिता याला छान शिजवून घेऊ. 2 मिनिटे पूर्ण झालेली आहेत. आता हे उत्तपम आपण पलटून घेऊ. वाव, तुम्ही बघू शकता अतिशय भारी हे उत्तपम दिसत आहे आणि याचा रंग सुद्धा खूप सुरेख आलेला आहे. उत्तपम बनून तयार झालेला आहे. यावर थोडीशी लाल मिरचीची पूड घालूया, थोडंसं मीठ घालूया व थोडासा चाट मसाला घालून आता हे उत्तपम सर्व करण्याकरिता तयार आहे. याला प्लेटमध्ये काढून घेऊ.
याच पद्धतीने उर्वरित सर्व उत्तपम आपण बनवून घेऊ. जर तुम्हाला यावर कोथिंबीर घालायला आवडत असेल तर तुम्ही थोडीशी कोथिंबीर घालून सुद्धा सेम पद्धतीने हे उत्तपम बनवून घेऊ शकता. खूपच झटपट हे उत्तपम बनवून तयार होतात. घरी लहान मुले व मोठ्यांना सुद्धा हे फारच आवडतील. हे उत्तपम टिफिनमध्ये, सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवून देऊ शकता. आणि जर तुमच्याकडे कुठली छोटी मोठी पार्टी असेल तर तुम्ही त्याकरिता सुद्धा स्टार्टर म्हणून हे उत्तपम बनवून घेऊ शकता. खूपच झटपट हे बनवून तयार होतात. काही याप्रमाणे मोठ्या आकाराचे सुद्धा उत्तपम बनवून घेतलेले होते. चला आता जाणून घेऊया उत्तपम बनवायची एक दुसरी पद्धत. जर तुमच्या मुलांना भाज्या वगैरे दिसलेल्या आवडत नसतील तर तुम्ही काय करा, सर्व भाज्या व थोडेसे मसाले बॅटरमध्येच घालून घ्या. या पद्धतीने हे उत्तपम तव्यावर छान पसरवून घ्या. यावर थोडंसं तेल, कोथिंबीर घालून याला झाकून 2 मिनिटे शिजवून घ्या. 2 मिनिटे झाल्यानंतर याला पलटून घ्या व पुन्हा 2 मिनिटाकरिता झाकून शिजवून घ्या. एकूण 4 मिनिटे पूर्ण झाले की हा उत्तपम बनून तयार होतो. हे घ्या, आपला खूपच चविष्ट उत्तपम बनून तयार झालेला आहे. दोन्ही पद्धतीने बनलेले उत्तपम अतिशय उत्कृष्ट लागतात. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत असेल तुम्ही त्या पद्धतीने हे उत्तपम बनवून घ्या. चला आता हे उत्तपम सर्व करून घेऊया. मी याला नारळाच्या चटणीबरोबर सर्व करीत आहे. तुम्हाला जर चिंचेची चटणी किंवा हिरवी चटणी आवडत असेल तर तुम्ही त्याबरोबर सुद्धा याला सर्व करू शकता. बघा, अगदी कापसाप्रमाणे मऊ हे उत्तपम बनून तयार झालेले आहे. खूप स्पॉन्जी हे दिसत आहेत, अगदी जाळीदार. आता मी याला खाऊन तुम्हाला सांगते की हे कसे बनलेले आहेत. वाव, खूपच भारी याची चव आलेली आहे. अतिशय अप्रतिम, खूपच चविष्ट लागत आहेत. तुम्ही सुद्धा याप्रमाणे हे उत्तपम बनवा, खा आणि एन्जॉय करा. व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमंडळींबरोबर या रेसिपीला नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपले सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली काळजी घ्या.